असून सुद्धा कालव्याचे पाणी कोरेगावच्या पुढील रहिमतपूरच्या पुढे पोचले नाही. त्यामुळे पाण्यावाचून पिके वाळून चालली असून पिण्याच्या पाण्याचा देखील प्रश्न गंभीर झाला आहे. या संदर्भात बोलताना या संघटनेचे कार्याध्यक्ष रणजित फाळके म्हणाले.
एक मार्चला कालवा सल्लागारची मिटिंग विधान भवन येथे झाली आणि या मिटिंगमध्ये धोमच्या धरणातनं फलटण व खंडाळ्यासाठी पिण्यासाठी पाणी पाहिजे म्हणून मागणी केलेली आहे. ऑलरेडी धोमच्या धरणातनं दोन पॉईंट अठ्ठ्याण्णव टी एम सी पाणी अगोदरच घेऊन गेलेले आहेत आणि पुन्हा आता पिण्यासाठी म्हणजे फलटणमधले ऐंशी गावं आणि बत्तीस गावं खंडाळ्यामधली अशी पिण्यासाठी पाणी मागणी केलेली आहे. तर एम डब्ल्यू आरच्या नियमाप्रमाणे धोम बलकवडी धरणाला दोन पॉईंट सत्तरच पाणी देय आहे आणि यंदा धोमचं धरण शहात्तर टक्के भरलं असल्यामुळे त्यांना दोन पॉईंट वीसच टी एम सी पाणी आपण देय आहे. तरीसुद्धा माणुसकी या नात्यानं दोन पॉईंट अठ्ठ्याण्णव टी एम सी पाणी आपण त्यांना दिलेलं आहे, तरीसुद्धा अजून यांना पिण्यासाठी पाणी पाहिजे आणि ते निवेदन जिल्हाधिकारी कार्यालयात आपण देण्यासाठी आलो आहे की आम्ही पाणी यांना देण्यास आमचा विरोध आहे. दुसरी गोष्ट, जिहे कटापूर योजनेला पॉईंट त्रेपन्न यांना धोमच्या धरणातनं नदीपात्रात, कृष्णेच्या नदीपात्रात पाणी पाहिजे. तर या जी जिहे कटापूर योजना, ही जिहे कटापूर योजना ही चारमाही आहे आणि या चारमाही चालणाऱ्या योजनेसाठी धोमच्या धरणातून सप्टेंबरमध्ये शून्य पॉईंट पाचशे सव्वीस टी एम सी पाणी आम्ही ऑलरेडी दिलेलं आहे. त्यामुळे या बी योजनेला आम्ही पाणी देय नाही आणि ही योजना चारमाही असल्यामुळं ही योजना नियमबाह्य चालू करू नका तुम्ही आणि शासनाचा जे नियम दिले शासनानं घालून त्या पद्धतीनं त्याचा अंमलबजावणी शासनानं करावी ह्याचं एक निवेदन आज आपण या जिल्हाधिकारी कार्यालयात देण्यासाठी आलेलो आहे. दुसरी गोष्ट, आज धोमच्या डाव्या कालव्याला चाळीस दिवस झाली कॅनलला पाणी सोडून, अजूनही आमच्या रहिमतपूरच्या पुढच्या भागातील शेतकऱ्यांना टेलला पाणी मिळालेलं नाही. रात्री खेडच्या हद्दीत शेतकऱ्यांनी वांगणा नदीवरील दारं उपसून पाणी सोडलेलं आहे. तर हे वारंवार प्रकार मधली आदली दारे सोडण्याचा प्रयत्न होतोय, त्यामुळं टेलच्या शेतकऱ्यांना पूर्ण पूर्ण क्षमतेनं पूर्ण गेजनं पाणी जात नाही. तर वारंवार पोलीस खात्याला या संदर्भात सिंचन विभागानं निवेदनं दिली, त्यांना एफ आय आर शेतकऱ्यांच्यावर दाखल केले, तरीसुद्धा त्याचा कुठेही अंमलबजावणी होत नाही. त्यामुळे एकशे चव्वेचाळीस कलम धोमच्या डाव्या कालव्यावर लावण्यात यावं ही मागणी आमची करण्यासाठी आज आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिले.